नमस्कार, संघर्ष न्यूज सोलापूरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करमाळा येथील एकलव्य प्राथमिक निवासी आश्रमशाळा या ठिकाणी आहोत. या ठिकाणी आज भटकेविमुक्त जाती जमातीचे करमाळा तालुक्यातले आणि सोलापूर जिल्ह्यातील एक सामाजिक कार्यकर्ते आणि भटकेविमुक्तांसाठी खऱ्या अर्थाने प्रामुख्यानं काम करणारे एक नेतृत्व आणि त्यांचे नेते म्हटलं तर वावगं ठरणार नाही असे रामकृष्ण माने यांचा एकसष्टवा वाढदिवस होता. या वाढदिवसाच्या निमित्ताने आज अ, करमाळा माढा विधानसभाचे आमदार संजय मामा शिंदे, त्याचप्रमाणे माजी आमदार उपराकार लक्ष्मण माने, त्याचप्रमाणे ज्येष्ठ पत्रकार विवेक येवले आणि विविध सामाजिक, राजकीय आणि स- इतर सर्व स्तरातील अ, लोकप्रतिनिधी येऊन अ, रामकृष्ण माने आहेत ह्यांना शुभेच्छा दिल्या. आज अ, या ठिकाणी आपल्यासोबत उपराकार लक्ष्मण माने हे उपस्थित आहेत. माने साहेब नमस्कार, पहिल्यांदा आप तुमचं स्वागत. आणि सध्या राज्यामध्ये पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा एक मुद्दा जो अ, मालवण येथील पुतळा पडलेला आहे, त्या संदर्भात खूप मोठं राजकारण सुरू आहे, वादविवाद सुरू आहेत, राजकीय उलथापालथ सुरू आहे, याविषयी काय सांगाल?
पहिल्यांदा मी माझ्या संघटनेच्या वतीनं आणि माझ्या वतीनं रामकृष्ण माने हे माझे ज्येष्ठ सहकारी आहेत गेली तीस चाळीस वर्षांचे, त्यांचं एकसष्टीच्या निमित्तानं अभिष्टचिंतन करतो, त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि हे शाळा संकुल ज्या परिस्थितीमध्ये ते चालवत आहेत याच्याबद्दल आमच्या समाजाच्या वतीनं मी त्यांचे ऋण व्यक्त करतो. कारण या शाळेतनं आता जवळपास एक तीस चाळीस हजार तरी मुलं सहजपणे शिकून गेले असतील आणि या समाजाची गरज ओळखून अतिशय माळरानावरती खडतर परिस्थितीमध्ये गेली ती चाळीस वर्ष ते काम करतायत. माझ्या दृष्टीनं बाबासाहेबांनी सांगितलं शिका, संघटित व्हा आणि संघट आम्ही पहिल्यांदा सगळ्यांनी शिकलो आणि त्यानंतर आम्ही शाळा कॉलेजं काढली नाहीत, मेडिकल इंजिनिअरिंग कॉलेजं काढली नाहीत, तर आम्ही सगळ्या प्राथमिक शाळा काढल्या. त्याचं कारण आमच्या समाजाची गरज ही प्राथमिक शाळा होती. कारण प्राथमिक शाळेला जर सुरुवात होत नाही तर पुढचं काहीच होत नाही. तर प्राथमिक शाळा सुरू केल्या आणि आज त्याचे रिझल्ट फार चांगले आहेत. या शाळेतनं शेकडो मुलं आज अधिकारी झालेली आहेत आणि ही काही सामान्य गोष्ट नाही. साखर कारखाना चालवणं, मी नेहमी सांगतो, साखर कारखाना चालवणं सोपं आहे, एखादा उद्योगधंदा चालवणं सोपं आहे, पण बारक्या पोरांच्या शाळा चालवणं अवघड आहे.
कारण त्यांना मोर्चा काढता येत नाही, त्यांना निषेध करता येत नाही, ते कोणाच्या विरुद्ध संघर्ष करत नाहीत, अन्याय झाला तर गप्पच बसायचं असतं. त्याच्यामुळे अशी मुलं घेऊन की जी समाजामध्ये शिकूच शकली नसती, या शाळा नसत्या तर ही मुलं शिकूच शकली नसती. ही मुलं शिकवण्याचं अतिशय महत्त्वाचं काम हे रामकृष्ण मानेंनी केलं आणि त्याच्याबद्दल त्यांची आज लोकांनी भव्य प्रमाणामध्ये एकसष्टी साजरी केली, याचा मला मनापासून अतिशय. दुसरा तुम्ही जो प्रश्न विचारला शिवाजी महाराजांच्याबद्दल, तर मला खेदानं असं सांगावं लागतं की शंभर शंभर दोन दोनशे वर्ष पुतळे समुद्रात भर समुद्रात उभे आहेत, ते पडत नाहीत. आणि हा समुद्राच्या कडेला असलेला पुतळा सहा महिन्याच्या आत पडतो, नऊ महिन्याच्या आत पडतो. त्या राज्यकर्त्यांनी कशात कशात पैसा खावा हे एकदा ठरवावं ना. आपल्या बापाच्या मैतीला जाताना त्यातले सुद्धा पैसे जर कोण खात असेल ना, तर त्याच्या इतक्या निर्लज्ज मनुष्य दुसरा नाही. ते शासन जे आहे, हे सरकार जे आहे, ते मुरदाड लोकांचं सरकार आहे. त्याने बोले घातले रडाया नाही असू नाही माया. त्यांनी शिवाजी महाराज पडले काय आणि त्यांचा बाप पडला काय, त्यांना काहीच फरक पडत नाही. कारण these all R businessman, हे राजकारणाचा धंदा करणारे लोक आहेत. अदरवाईज रिक्षा चालवणारा माणूस महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतो, त्याची किती की अक्कल असणार हो? पण असं आपण विचारच करत नाही. एक बिन शिकलेला अडाणी माणूस प्राईम मिनिस्टर करून ठेवला आहे.
वादग्रस्त वक्तव्य केलं होतं, याविषयी काय सांगा?
छान झालं की मग करा सत्कार त्याचा करूया, शिक्षण मंत्र्याचा सत्कार करूया ना आपण सगळेजण जाऊन, की फार छान काम केलंस, महाराजांचा पुतळा दोनदा अवमानित केलास, आभारी मानले पाहिजेत तुझे. खरं म्हणजे यांना ना बसायच्या जागेवर लाता घालून पाण्यात फेकून दिलं पाहिजे तिथेच, महाराजांच्या तिथे. ही यांची लायकी आहे. काय आपण बोलतोय? हं? बरंच झालं ते बरंच झालं, बरं झालं की म्हणजे आमचा बाप मेला ते बरंच झालं असं म्हणशील का? नाही ना. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर जर घराघरात देवासारखा आहे, आम्ही सगळे कुठल्याही जातीचे, धर्माचे, पंथाचे लोक असू, पण प्रत्येकाला शिवाजी महाराजांच्या बद्दल प्रेम आणि आदर आहे. घरातल्या देवाला मानतात तसं ते महाराजांना मानतात. तो मुस्लिम असला तरी तो महाराजांना मानतो.
मानतो की नाही? आपण ते खेड्यापाड्यात पाहतो ना, आपल्या जयंत्यांमध्ये शिवजयंत्यांमध्ये हे मुस्लिमच आघाडीवर असतात, आपणच डोळ्यानं पाहतो. आणि जर आमच्यातलाच एखादा शिक्षण मंत्री असं म्हणत असेल की मला लय आनंद झाला, लय आनंद झाला म्हणजे बरं झालं ते प पडला ते म्हणजे आता चांगला उभा करू, म्हणजे आधी पडला होता त्याच्यात पैसे खाल्ले, आता नवीन उभा करणार त्याच्यात पैसे खायला मिळतील, बरेच झाले ना.
आता काही दिवसांपूर्वी करमाळा येथे आमदार नितेश राणे यांची जाहीर सभा झाली. त्या जाहीर सभेमध्ये नितेश राणे यांनी अधिकाऱ्यांना म्हणजे तंबी दिलेली आहे, इशारा दिलेला आहे. त्यांनी थेट सांगितलेलं आहे की जर तुम्ही दाड्या कुरवळत बसला तर तुमची आमचं सरकार आहे, तुमच्या अशा ठिकाणी पोस्टिंग करीन की ज्या ठिकाणी तुमच्या बायको लेकरांचाही फोन येणार नाही किंवा तिथं संपर्कसुद्धा होणार नाही, अशा प्रकारचा कडक इशारा दिलेला आहे. काय सांगाल?
कोण निलेश राणे? कोण निलेश राणे? त्याला काय अधिकार आहे असले काहीतरी बोलण्याचा? आणि त्याची किंमत कशाला त्याला एवढी द्यायची? मुळात असं आहे की राणे हऱ्या नाऱ्यातले ना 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 नाऱ्या आणि हऱ्या यांची जी टोळी होती त्या टोळीतला हा नाऱ्या, त्याला तुरुंगात महाराष्ट्रानं पाहिलेला आहे. शरद पवार राज्यमंत्री, गृहराज्यमंत्री असताना त्यांच्यापुढे गुन्हेगारासारखा उभा राहिलेला हा माणूस. ठीक आहे, लोकशाहीमध्ये काही होते ते आपण चमत्कार पाहतोय, त्यातला हे चमत्कार, त्याचं पोरगं काय बोललं, मी कशाला नोंद घेऊ त्याची? म्हणजे लोफर पोरं आहेत, त्याची दोन्ही पोरं लोफर आहेत असं काल त्यांनी सांगितलं, मी नाही बोलत आहे, नारायण राणेंनी सांगितलं माझी पोरं लोफर आहेत म्हणून. आता लोफर पोरांचं काय आपण ऐकायचं, त्यांचा बापच त्यांना लोफर म्हणून राहिलाय.
महाराष्ट्रामध्ये जे आत्ता भटकेमुक्त जाती जमातीची मुलं, हजारो मुलं शिक्षण घेत आहेत, तर शासनाची जी आत्ता ही जी सरकार आहे, ह्या सरकारचं ह्या आश्रमशाळेच्या संदर्भातली जी उदासीनता आहे, उदाहरणार्थ आम्हाला जे आत्ता एका मुलामागे पन्नास रुपये पोषण आहार मिळत होता आणि प्लस आम्हाला काही दोन वर्षापूर्वी शासनाच्या मार्फत गहू तांदूळ बी पी एल दराने मिळायचं, म्हणजे साधारणतः दोन रुपये किलोने आम्हाला ते धान्य काय दोन रुपये तांदूळ आणि काही गहू मिळायचं, पण तेही दोन वर्ष झालं ते बंद केलं आहे. म्हणजे आम्हाला खुल्या बाजारातनं त्या पन्नास रुपयामधून गहू आणि तांदूळ खुल्या बाजारात, म्हणजे जी आता वीस पंचवीस रुपये किलो तांदूळ असेल, तीस रुपये पस्तीस रुपये तांदूळ असेल, वीस पंचवीस रुपये गहू असेल, हे घ्यावं लागायला लागलं आहे. आणि त्यामुळं ह्या सरकारची अशी परिस्थिती ह्या जे संस्था चालक आहेत किंवा ही मुलं आहेत ही शिकलीच नाही पाहिजे, शाळा बंद पाडल्या पाहिजेत, अशी एक कंदर भूमिका आहे. त्याबद्दल माने साहेबांना विचारा तुम्ही की असं का किंवा काय.
आता आता जे भाऊंनी सांगितलं की बाबा शासनाची उदासीनता आहे, आश्रमशाळेविषयी शासनाची उदासीनता आहे, त्याविषयी काय सांग?
एक पन्नास रुपयाला वडापाव भेटत नाही, त्या मुलाचा दोन वेळचं जेवण, एक वेळचा नाश्ता, गणवेश.
म्हणजे जे शा शाळे जे भटके विमुक्तांसाठी ज्या आश्रमशाळा आहेत, बाबासाहेबांची संकल्पना होती त्यानुसार या आश्र आश्रमशाळा उपा उभा झालेल्या आहेत आणि इथं काहीतरी शिक्षण मिळतंय भटके विमुक्तांना आणि त्यानिमित्ताने कुठेतरी शासनाची ह्या आश्रमशाळांविषयी उदासीनता आहे. या उदासीनतेविषयीच आपण काहीतरी पावलं उचलली पाहिजे किंवा सरकार असं का वागतंय?
संवेदनाहीनता हे एका शब्दात सांगता येईल की यांना संवेदनाच नाही ते काय. म्हणजे गरीब माणसं शिकली पाहिजेत, ती शिकून पुढे कुठेतरी आली पाहिजेत, तर असं सरकारला वाटत नाही.
हात जरा तुमचा तुमचा नाही. हा,
हे केवळ मी आश्रमशाळांच्या बद्दलच म्हणत नाही, एकूणच शिक्षणाकडे बघण्याचा त्यांचा दृष्टिकोन हा बहुजन समाजाच्यासाठी अतिशय मारक आहे. आमच्या या शाळा केव्हाही बंद होऊ शकतात, कारण त्यांना याच्यात आस्थाच नाही काय. म्हणजे असं आहे की त्या ज्या कामामध्ये त्या माणसांचं मनच नाही, त्या कामात काही आपण लक्ष घातलं पाहिजे असंच वाटत नसेल तर ते बंदच पडणार ना. आणि ते बंद पडावं अशी राज्यकर्त्यांची इच्छा आहे, केंद्रातल्या पण आणि राज्यातल्या पण. शिकून करायचं काय, शिकल्यावरती प्रॉब्लेम होत आहेत ना, म्हणून शिकवायचेच नाहीत. त्यामुळे या शाळा कोणत्याही क्षणाला बंद होतील.
जिल्हा परिषद शाळेच्या बाबतीत
जिल्हा परिषदांच्या शाळांचं तुम्ही बघताय बंद होत आहेत, समायोजन करतायत, शब्द चांगले वापरतात, समायोजन करतायत, शिक्षकांचं समायोजन करतायत. मला असं वाटतं की हे बेमुरतखोर आणि निर्लज्ज लोकांचं सरकार आहे, यांना हकलायला पर्याय नाही. पण अजूनही जनतेला जर तसं वाटत नसेल तर मग पुन्हा एकदा आम्ही जर शिकली नाहीत पोरं, तर मी तुम्हाला सांगितलं शिकली तर काय परिणाम होतोय. शिकली तर ती पोरं पुढे जात आहेत, उद्योगधंदा करतायत, व्यापार करतायत, पोटापुरते पैसे कमवतायत, भीक मागायचं बंद करतायत, चोऱ्या करायचं बंद करतायत. हे आम्ही एका बाजूला काम करतोय आणि दुसऱ्या बाजूला चोर निर्माण करण्याचं काम सरकार करते. अहो हे सगळे चोरच आहेत ना वर गेलेले, हे कोण साव आहेत? पारदेनं साधं कंच मोडली तर त्याला तितकं नेऊन बडवताय, पोलीस नेऊन बडवते. हा, हे राण्याचं पोरगं खुशाल हिंडते, हे गुन्हेगार नाही, त्याचा बाप गुन्हेगार नाही. अहो हे सगळे गुन्हेगारच आहेत ना.
खून खून पण पोचवले.
राजकारणामध्ये पडला आणि राजकारणामध्ये निवडून आला तर काही कोटी रुपये लागतायत. हे कोटी रुपये कुठने येतात हो?
हे एवढे कोटी रुपये जर निवडणुकीला लागत असतील तर आमची गोरगरीब माणसं आम्ही काय, आपण सगळेच बाहेर गेलो ना. म्हणजे कलेक्टरसुद्धा बाहेर, प्राध्यापक बाहेर, डॉक्टर बाहेर, इंजिनियर बाहेर, हे कुणीही आमदार होऊ शकत नाही. कारण एवढे पैसे उधळायला डॉक्टरकडे सुद्धा नसतात. आपली समजूत असते डॉक्टर पैसे कमवते, कमवते हो पैसे, पण ते हे असे उधळून देण्या इतके पैसे नसतात त्याच्याकडे.
आता आपण प्रत्येक वेळेस B J P B J पीला आपला स्पष्टपणे विरोध आहे. आपण मागील वेळेस हे स्पष्टपणे सांगितलं होतं की माझा जो पाठिंबा आहे, माझ्या संघटनेचा जो पाठिंबा आहे तो शरद पवार यांना राष्ट्र यांच्या राष्ट्रवादीला असणार आहे आणि आपण राष्ट्रवादी विचारांचे प्रत्येक वेळेस मांडणीसुद्धा केलेली आहे. त्या अनुषंगाने आपल्या संघटनेचे राज्य उपाध्यक्ष रामकृष्ण माने आहेत आणि त्यांनी आज संजय मामा शिंदे करमाळा माढा विधानसभेचे जे आमदार आहेत त्यांना पाठिंबा दिलेला आहे. काय सांगाल याविषयी?
तो नाही विषय.
तर संजय मामा जर का साहेबांच्या बरोबर येणार असतील तर आम्ही त्यांच्या सोबत आहोत.
आपल्या तालुक्यात आपला मावस भाऊ.
ते प्रत्येक वेळेस त्यांनी फक्त एक सांगितलेलं आहे की मी अजितदादांचा माणूस आहे आणि अजितदादांचा पाठिंबा हा बीजेपीला.
ते जर अजितदादांचा माणूस असतील, सांगतो, अजितदादांच्या बरोबर ते जर का असतील तर रामकृष्ण माने काही म्हणाले तरी संघटनेचं म्हणून मी सांगतो की आम्ही संघ, भाजप आणि त्यांचे मित्र यांच्या पूर्ण विरोधातले लोक आहोत. आम्ही शाहू फुले आंबेडकरांना मानणारे लोक आहोत. तेव्हा आमचा रस्ता ठरलेला आहे, त्या रस्त्यानं आम्ही जाणार. मित्र म्हणून तुम्ही एखाद्या ठिकाणी मदत केलीत, मदत मागितलीत, आम्ही करू, पण मित्र म्हणून, भूमिका म्हणून नाही. संजय मामांना उद्या मदत करायची असली रामकृष्णाला तर करेल, पण मित्र म्हणून. त्या मित्र म्हणून व्यक्तिगत पातळीवरती तुमचे जे संबंध असतात त्याच्यासाठी समजा तुम्हाला काही तडजोडी करायला लागल्या तर ती तडजोड आहे, सिद्धांत नव्हे. भूमिका जी आहे, सिद्धांत जो आहे तो आम्ही शिवशाहू फुले आंबेडकरांचे अनुयायी आहोत आणि त्या रस्त्याने आम्ही जाणार. एखाद्या ठिकाणी एखादी गोष्ट करणं त्याला आम्ही तडजोड म्हणतो, ती काही करावी लागते, मित्र म्हणून करायला लागते, काहीतरी करायला लागते, पण भूमिका म्हणून आमचा त्यांना पाठिंबा नाही.
तर
सिद्धार्थ, थोडंसं मी मध्ये बोलतो. दादा, मगाशी रामकृष्ण भाऊनी मामांचा जो एकंदरीत सगळ्या वर्गाला किंवा सगळ्या क्षेत्रांना मदत करण्याची सहकार्याची जी भूमिका असते आमदार या नात्याने, आणि मी मामांच्या अप्रोक्ष सांगतो की उद्याच्या विधानसभेला विधानसभेला सुद्धा मामांची उमेदवारी ही अपक्षच असणार आहे. ते कुठल्याही पक्षाचं किंवा भाजप पुरस्कृत, राष्ट्रवादी पुरस्कृत असलं कुठलाही मामा अपक्ष उभं राहतील. ज्यांना मामांची उमेदवारी आवडेल ते पक्ष येतील किंवा त्या व्यक्ती येतील, त्या संघटना येतील, मामांच्या कार्याकडे बघून पाठिंबा देतील, अशी भूमिका. आणि त्या भूमिकेतून भाऊनी मगाशी सांगितलं की मामा आम्ही तुमच्या पाठीचे आहोत.
तर नक्कीच आज या ठिकाणी उपराकार लक्ष्मण माने यांनी या ठिकाणी महत्त्वपूर्ण असे त्यांचे विचार मांडलेले आहेत आणि त्या विचारात विचार मांडत असताना सुद्धा त्यांनी त्यांची जी शब्दशैली आहे, जे राष्ट्रवादी अशी शब्दशैली आहे ती काय त्यांनी सोडलेलीच नाही. त्यांचे जे शब्दफेक होते ते आंबेडकरवादी होते असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यांनी अनेक गोष्टींचा उहापोह केलेला आहे. जे सध्याचं राजकारण सुला सुरू आहे त्याच्यावरही ते बोललेले आहेत. त्याचप्रमाणे जे आज रामकृष्ण माने यांचा एकसष्टवा वाढदिवस होता, त्या वाढदिवसाच्या निमित्ताने सुद्धा त्यांनी शुभेच्छा देत असताना त्यांच्या कार्याचं सुद्धा कुठेतरी उल्लेख केला आणि त्यांच्या कार्याला सुद्धा आम्ही पुढे सुद्धा आम्ही अशाच प्रकारच्या शुभेच्छा देऊ आणि त्यांच्यासोबत राहू अशा प्रकारचं सुद्धा अभिवचन या ठिकाणी दिलेलं आहे. त्याचप्रमाणे ज्या जे आत्ताच संजय मामा शिंदे करमाळा माढा विधानसभेचे आमदार आहेत, त्यांनी त्यांना रामकृष्ण माने यांनी पाठिंबा दिला, त्या त्याच्यावर सुद्धा आपण प्रश्न विचारला त्यावेळेस सुद्धा माने साहेबांनी सांगितले की आम्हाला त्यांच्या पक्षाला नाही तर या ठिकाणी जी त्यांची जी काय भूमिका असेल किंवा त्यांची एक मित्र म्हणून जे काय त्यां त्यांना पाठिंबा असेल तो एक मित्र म्हणून असेल, सिद्धांताला तर म्हणजे सिद्धांत जे असतील त्याच्यावर हा पाठिंबा ठरला ठरवला जातोय, अशा प्रकारचं महत्त्वपूर्ण विधान या ठिकाणी माने साहेबांनी केलं. त्यानंतर या ठिकाणी ज्येष्ठ पत्रकार विवेक अण्णा येवले जे करमाळा तालुक्याला करमाळा तालुक्यामध्ये आत्तापर्यंत जो करमाळा तालुक्यातील जनतेला जो प्रश्न पडलेला होता की संजय मामा शिंदे हे राष्ट्रवादीमधून की अपक्ष, हा जो प्रश्न पडलेला होता त्याची कुठेतरी आता सोडवणूक थेट ज्येष्ठ पत्रकार विवेक अण्णा येवले यांनी केलेली आहे. ते संजय मामा शिंदे यांचे एक कार्यकर्ते म्हणा किंवा कट्टर समर्थक म्हणा हे सध्या तरी आहेत, म्हणजे त्यांच्या कार्याचे प्रशंसक, कट्टर समर्थक म्हणण्यापेक्षा त्यांच्या कार्याचे स प्रशंसक आहेत. जे करमाळा तालुक्यामध्ये मामांचं जे कार्य आहे त्याचे प्रशंसक आहेत ते. त्यांनी मामांची भूमिकाच या ठिकाणी विशद केली आहे की मामा येत्या विधानसभेला अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार आहेत. त्यामुळे आता निवडणुकीचे जे सध्याचे रंग आहेत ते तरी आता स्पष्ट होताना दिसून येत आहेत. त्यामुळे जे मानेसाहेबांनी जी भूमिका मांडलेली आहे ते राज्यकर्त्यांनी तरी सध्या मनावर घेऊन जे छत्रपती शिवाजी महाराजांविषयीचे जे आक्रमक आणि चुकीचे वक्तव्य आहेत ते तरी इथून पुढे करू नये अशीच एवढी या ठिकाणी अपेक्षा. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी सिद्धार्थ वाघमारे, करमाळा.